भाऊ, माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा कौटुंबिक संवाद येत्या 21 तारखेला होतोय असं कळतं KK लाईव्हला. या संदर्भामध्ये दोन शब्द जनतेला काय सांगणार भाऊ?
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी महाराष्ट्रात जी मागील 2 वर्षात गद्दारी झाली, त्यांनी सरकार पाडलं, बेमानी केली, सगळं काही तर मिळवलं, परंतु पुन्हा एकदा त्यांनी त्यांची वळवळ विषारी दाखवून दिली. त्यांना ठेचण्यासाठी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धवजी दौरा करत आहे. सर्वप्रथम प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जाऊन आपल्या सर्वच निष्ठावान कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्या संवादाद्वारे जनतेच्या, शिवसैनिकांच्या अपेक्षा जाणून घेत या गद्दारांना गाडण्याचं आवाहन करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या पक्षाचा उमेदवार जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्याचं आवाहन सुद्धा ते करणार आहे.